संमेलनासाठी आपल्याला लाभलेले शोध आंदोलनाचा फाउंडेशनचे अध्यक्ष नितीन सुखदरे सर यांना मी विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
नमस्ते, माझं नाव नितीन सुखदरे. नेहमीप्रमाणे पाहता पाहता चौदावे कवी संमेलनामध्ये आपण उपस्थित होतो आणि तो सुद्धा आता समाप्त होत आहे. आजच्या ज्या कवी संमेलनामध्ये मनाला का फसवतो जी कविता खूपच छानच वाटली. कविता म्हटल्यावरती कुठल्या कुठल्या कवितेचा शब्दांचा आपल्यावरती प्रभाव पडत असतो आणि त्यातून काहीतरी ते शिकवत पण असतात. आज त्यांनी परत पुन्हा एक मला एक नवीन काहीतरी दिशा दाखवण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या शब्दातून. तसेच भाकरीची भूक, मानसीताई पाटील यांनी भाकरीची भूक आताच सर सांगितलं त्यांनी. खरंच आपली भूक किती आहे, आज पैसा किती मोठा झालाय आणि पैसेवाले पैसेवाले म्हणजे कमवत आहेत आणि खूप पैसेवाले बनत आहेत आणि गरीब गरीब होत होत आहे. आपला देश कुठे जातोय, आपली लोक कुठे जात आहेत, खरंच विचार करण्यासारखी म्हणजे विचार करण्यासारखी एक म्हणजे गोष्ट आहे की भूक किती असावी माणसाला पोटापुरती, भूक किती असावी माणसाला पोटापुरती, पण दुसऱ्यांची मदत करणे खूप गरजेचं आहे. कालांतरित ह्या सर्व गोष्टी बदलत आहे का मला माहीत नाही, परंतु ज्या गरिबीतून आम्हीही सुद्धा वरती आलो, ठीक आहे, म्हणून तीच गरिबी आज आम्हाला विचार करण्यासाठी सांगते की लोकांची मदत करणे गरजेचं आहे. तसंच ताईंनी सांगितलं की पुस्तकं भंगारमध्ये, राईट, बरोबर ना, पुस्तकं रद्दीमध्ये करून जातात, करून रद्दी झाली. त्यांच्या ह्या विचारधारेतून मला मी चार वर्ष पाठी गेलो. चार वर्षापूर्वी असंच घरातनं बाहेर निघालो सर्व विद्यार्थ्यांना आणि गल्लोगल्लीमध्ये फिरत होतो आणि सांगितलं की आपण आज रद्दी जमवायची, न्यूजपेपर असावं, तुमचे स्कूलचे पुस्तकं असावेत किंवा जुनी वगैरे कॉमिक्सची बुक्स असावेत, आम्हाला द्या आणि मी तुम्हाला अगरबत्ती फ्रीमध्ये देतोय, पैसे नाही देणार, माझ्याकडे जी वस्तू आहे ती तुम्हाला देतोय, तुमच्याकडे मी ते पोहोचवणार, घरपोच करणार. आणि इतकी सारी पुस्तकं आली माझ्याकडे, एकेकाची म्हणजे जी एम आर पी होती, किंमत होती ती तीनशे रुपये, साडेतीनशे रुपये, आणि तीच पुस्तकं नंतर रद्दीच्या भावात जातात. आणि तीच पुस्तकं मी विद्यार्थ्यांना देतो की बाबा काहीतरी वाचा, मी तुम्हाला काहीतरी त्यातनं नॉलेज किंवा ज्ञान भेटत असेल. असे छोटे छोटे उपक्रम माझ्या पण मस्तकात म्हणजे डोक्यामध्ये येत असतात आणि मी ते छंद म्हणून जोपासत असतो. या सर्व गोष्टी असतात. तसंच ह्या वर्षी पुन्हा आम्ही पुस्तकांना त्यांना सांगतो की रद्दीच्या भावात विकू नका तुम्ही, त्या काय ज्यांना गरजेचं आहे त्यांच्यापर्यंत तरी पोहोचवायचा आम्ही प्रयत्न करू, कारण आम्ही देखील अशाच प्रकारे आमचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. कोणत्या ना कोणत्या स्कूलमध्ये जाऊन दहा रुपयाची पुस्तकं घ्यायचो, म्हणजे फॉर नॉर्मल पुस्तकं घ्यायचो दहा रुपयामध्ये, आणि त्याच्यामधनं त्या पुस्तकात किंवा मित्रमैत्रिणींची पुस्तकं घ्याय मागून घ्यायचो आणि आमची पुस्तकं दुसऱ्यांना द्यायचो. अशा प्रकारे आम्ही मोठे झाले. आता व्हॅल्यू ऑफ मनी जास्ती झाल्यामुळे ना पुस्तकांचं पण कुणाला व्हॅल्यू राहिली नाही. आणि खूपच संतोष सरांनी सांगितलं निसर्गमय, आज निसर्ग सुद्धा संपत आहे आणि त्यांनी एक रम्य वातावरण निवड केली त्याच्यामध्ये हापूस आंब्याची. आणि नक्की आता हापूस आंबे आहेत, त्यांनी आणले नाहीत ते ठीक आहे, तरी सुद्धा आमच्यापर्यंत पोहोच केली शब्दातून. त्यासाठी तर मी हा मी जास्ती वेळ घेत नाही, सर्वांना दुरून येतात आणि लांब जायचंच आहे. मी माझे दोन शब्द इकडे संपवतो. धन्यवाद. असा प्रतिसाद देत राहा तुम्ही. आणि एकच राहिलं, पहिला मला इथे उभं सुद्धा राहायला भीती वाटायची, सर्वांना होत असते कारण स्टेज फिअर वगैरे. आज त्या सर्व गोष्टींसाठी मी सरांना क्रेडिट देईन की त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आणि आम्हालाही तयार करायचा प्रयत्न करतायत. त्यातूनच आम्ही चांगलं काहीतरी घडवत असतो प्रयत्न, परंतु ते बोलायची बोलायची ताकद नसते कधी कधी. प्रयत्न म्हणजे आपल्या मनामध्ये असतं पण बोल बोलायची ताकद नसते. ते एक प्रयत्न त्यांनी माझ्यासाठी खंबीरपणे उभे आहेत. आणि मी शोध आनंद फाउंडेशन आम्ही असंच काही ना काही ते उपक्रम दहा वर्ष झाले, परंतु कधीच रजिस्टर नाही केलं. आणि आता कुठेतरी आम्ही तीन चार येत्या महिन्यात ते प्रायव्हेट लिमिटेडमध्ये आम्ही रजिस्टर रजिस्ट्रेशनसाठी देत आहे आणि तो प्रयास करीन आणि जास्तीत जास्त दूरपर्यंत पोहोचायचा प्रयत्न करीन. तुम्ही सुद्धा आम्हाला मदत करू शकता जॉईन होऊन, असं काय पैसे द्यायची गरज नाही, खाली फक्त नाव दिलं तरी ती खूप मोठी गोष्ट असते. किंवा तुमच्याकडून आलेला जो टाइम तो महत्त्वाचा आहे, व्हॅल्यू ऑफ टाइम ते सुद्धा महत्त्वाचं असतात. कुठल्याही कानाकोपऱ्यातून आपण काम करू शकतो. इथे पैसाच महत्त्वाचा नसतं, तुमचे विचार महत्त्वाचे असतात. कारण ज्या प्रकारे तुम्ही कविता बोलतात ती एक विचारधारा आहे, त्या विचारधारेतूनही काम करू शकता येतं. ते गुरुदादांनी मला शिकवलं आहे आणि त्यासाठी मी धन्यवाद आहे. कारण त्या विचारातून आपल्यामध्येही बदल घडत असतो किंवा ते घडवायचं आहे का नाही घडवायचं आहे ते आपल्यालाही ठरवायचं असते. त्यासाठी मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.